Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
जोडमोहा येथे प्रहार जनशक्ती पक्षाकडून रास्ता रोको. जोडमोहा यवतमाळ पांढरकवडा चंद्रपूर महामार्गावरील जोडमोहा तालुक्यातील कळंब येथे प्रहार जनशक्ती पक्षातर्फे रास्ता रोको आंदोलन. जोडमोहा येथील कळंब पॉईंट यवतमाळ पांढरकवडा रोडवर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. दिनांक 13 जून शुक्रवार रोजी दुपारी 1 वाजता आंदोलन पुकारले होते. हे आंदोलन हे रस्ता रोको आंदोलन 15 मिनिटे चालले. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात यावी, शेतीमालाला हमीभावावर 20% अनुदान देण्यात यावे, दिव्यांग व विधवा महिलांना 6000 रुपये मानधन देण्यात यावे, युवकाच्या हाताला काम द्यावे नाहीतर सन्मानजनक दान देण्यात यावे, तसेच रिक्त जागा तातडीने भरण्यात याव्या. शहराप्रमाणे ग्रामीण भागातील घरकुलकरिता समान निकष लावून किमान रुपये 5 लाख रुपये अनुदान घरकुल लाभार्थ्यांना देण्यात यावे. शेतकऱ्याप्रमाणे शेतमजुरांना अपघाती मृत्यू झाल्यास आर्थिक सहाय्य देण्यात यावे व शेतमजुराकरिता स्वतंत्र मंडळ स्थापन करण्यात यावी असे विविध मागणी करीत आहे. आंदोलन प्रहार जनशक्ती पक्षाचे पक्षप्रमुख माजी मंत्री बच्चू कडू यांनी गुरुकुल मोझरी येथे अन्नत्याग आंदोलन सुरू केले. 5 दिवस लोटून मंगरूट सरकार कोणतेही ठोस पाऊल उचलत नसल्याने व निवडणुकीत सातबारा कोरा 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 म्हणणाऱ्या सरकारला आपले आश्वासन जाण करून देत प्रहार जनशक्ती पक्ष कळंब तालुकाच्या वतीने युवक जिल्हाप्रमुख प्रवीण ढाकुलकर, कळंब प्रहार तालुका अध्यक्ष दिलीप डवरे, सचिव बंडूभाऊ वाघाडे, पवन जाधव, जोडमोहा ग्रामपंचायत सदस्य पवन. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी पवन जाधव, यवतमाळ.